इकडे या.
आला आला.
अहो, इकडे की सांगते.
हां, काय सांगणार आहे आता मला ही? आला आला.
या लवकर.
आलो, तुमने बुलाया हम चले आए तेरे पीछे पीछे. काय बायकोला बोलायची सुद्धा सोय नाही. देवा पांडुरंगा इठ्ठला भगवंता नारायणा.
या इकडं. आला का?
आलो की ग.
ती सगळी हराळी काढा आता.
तुला फोन उचल.
मला परवा दिवशी सांगितलेलं ती पाक हराळीवर औषध मारा म्हणून, म्हणून बोलवलं या.
मला मला
तुम्हाला काही इथं मुक्का घ्यायला बोलवलं नाही.
मला किती आत ना आनंद झालता. या इकडं आयलं म्हणून सगळं का न्यायला लागली आहे. पप्पी बिप्पी देते का काय मुली एखादी?
मला काय माहिती हो? त्या ऊसाची घ्या पप्पी.
कोण ऊसाची पप्पी घ्यायला ते काय हे आहे व्हय?
कसं गोड गोड ऊस आलाय आणि त्याची हराळी तशीच ठेवली आहे.
अगं हराळी गणपतीला लागते म्हणून ठेवली आपल्याला.
अहो गणपती बाप्पा अजून लांब आहे.
चतुर्थीला असते ना आपल्याला, संकष्टीला.
हम्म, तर बघा मी कशी काढत असते.
लय कामाची दाखवू नको तिने सांजायला आता.
हम्म, काहीच कामाची.
लय दिवा लावा लागली, दिवा लावा लागली.
तुम्ही लय कामाचं मला माहिती आहे.
हां,
बसली असती का हराळी
ते लागते हराळी तेवढी आपल्याला ग जनावरासनी.
हम्म, जनावरांनी लाग काम नाही मुलकाचं काम काय करायचं नाही म्हणायचं.
हम्म. मसर दूध देतील ग जास्त म्हणून ठेवली.
हराळीनं मसर दूध देते रे.
मग हिरवं हिरवं गवत खाल्ल्यावर
अहो हराळी आम्ही बायाने किती जरी खुरप्यानं काढली तरी ती येणारच, फेरशी येणार.
मग काय करू त्याला आता?
त्याला औषधच फवारलं पाहिजे.
होय बरं, फवारतो फवारतो
मग काय, कसली सुंदर आहे बघा हराळी.
आता. उद्या लाईट आल्यावर फवारतो. हा
अहो शेरड तर तुम्हाला सांगते कुरू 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 खाते, पण येविकेचा बाबा खाला शे बोकडं बिकडं टनाटन. भारी फुलं घ्यायला जाय. चला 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 चला, या या या.
<laughs> No, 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 no.
आलो बाई, आलो माग माग तुझ्या हाय, तुझ्या माग आहे मी.
आला का बाई?
चल.
कसली भारी आहे ती बघा.
हम्म.
वाव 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 फुल, वाव फुल.
ए
केसात बघा माझ्या कसं दिसतंय.
वाव, किती काय भारी दिसत नाही अजिबात.
घातलं नाही का?
हम्म, हम्म. काय उपयोग नाही. पिवळी साडी असल्यामुळे ती लाल फुल चांगलं दिसत नाही.
अहो चांगलं दिसतं.
हम्म.
साडीवर चांगलं दिसतं. मला काय माझं काय डोसक्यात चांगलं दिसत नाही? तुम्हालाच माझं गोड वाटत नाही ते सांगा.
अगं एकदम एवढी कशाला घालती, एक काढून घाल.
हम्म,
एक चांगलं दिसतं का ब त्याचं हीच दिसतंय गुच्छच थोडं.
तोडू का? कावतील काय हो? मालक आहे का रानाचा?
अजिबात नाही.
नाही ना, मला तोडतीच.
कर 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 कर.
काय लावा, येऊ का घालाया?
<laughs> No, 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 no.
नको.
का ग माझं पटत नाही.
माझी मी घालते बाई. ते काय घातलं?
हम्म.
हा, कसं आहे फुल? कसं फुल दिसतंय? कसं दिसतंय?
छान दिसतंय.
तुम्हाला तर गोड दिसते का मलाच चांगलं दिसतंय?
आता मी बाई आहे होय फुलं घालाया? काय बोलाल ती नियम नाही.
अहो, तुम्हाला माहिती आहे का माणसं खिशात लावते ती फुल? तुम्हाला वयान कुठं आहे? मी केसात लावत असती, पण माणसं खिशात लावत असते.
खिशात लावाय त्याला कोट लागतो, कोट.
मग आणायचं कोट.
हम्म.
आमच्याकडे काय कोटच आहे बे? माझ्याकडे कोट नाही तरी मी केसात घालते या फुल.
आता मग तुझ्यासारखी केस वाढू का बायासारखी? काय बोलायची पद्धत बायकोची र देवा.
अहो, असल्या शर्टात सुद्धा माणसं घालते. गा बसा, काय तर नका सांगू.
हम्म.
कसं भारी झाड आहे बघा. झू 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 हलतंय कसं.
हम्म.
झू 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 झू.
ते झाड कमी तू जास्त हालती. जो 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 कुठं गेलं काय माहीत आता मला, असेल तिथंच.
साडी
चुकलं बिकलं का बघ.
हो का? साडी बरोबर, साडी बरोबर. झाड हलतंय, झाड हलतंय.
हम्म.
हा,
झाड हालत नाही, तू झाडाला हलवते.
फुल कुठलं घालायचं?
तुटेल.